काल एक सामाजिक संघटनेचा कार्यक्रम उरकून, आंदोलन उरकून शिवाजीनगर परिसरामध्ये रस्त्याने चालत असताना एका व्यक्तीने, सायकलवर येणाऱ्या व्यक्तीने छेडण्याचा प्रयत्न केला, अंगावर येण्याचा प्रयत्न केला. त्याला विरोध करून थोडं मागे सरकल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती अश्लील टिप्पणी केली, परंतु तो माणूस निघून गेल्यामुळे मला तिथे काहीच हालचाल करता आली नाही. पण माझ्या समोर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला एक खाकी वर्दीतले पोलीस उभे होते. ते त्या गाडीवरती उभं राहून पाणी पित होते. मी पळत जाऊन त्यांच्याकडे मदत मागितली की सर, आत्ता या क्षणी इथं अशी अशी घटना घडलेली आहे, तर मला तुम्ही मदत द्या. तुम्ही जर बरोबर आहात तर आपण त्यांना आत्ताच्या आत्ता पकडू शकू, कारण माझ्याकडे तेव्हा कुठलंच वाहन नव्हतं. त्याच्यानंतर त्या पोलिसांनी मला असं सांगितलं की तुम्ही एक काम करा, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करा किंवा महिला हेल्पलाईनवरती तुम्ही फोन करा. मी त्यांना सांगितलं, म्हटलं मी हे सगळं करेनच, पण आत्ता तुम्ही मला जागेवरती साहेब मदत करा, फार बरं होईल. पण त्यांनी त्या गोष्टीकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. ते पाणी प्याले आणि तिथून थेट थेट गाडी काढून निघून गेले. त्यावेळेस अतिशय वाईट वाटलं. माझी मनस्थिती सुद्धा खूप खराब होती. तरी सुद्धा आमच्या संघटनेची आणि बाकी सगळी लोक तिथे दहा मिनिटात जमा झाली. आम्ही तिथले सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा चेक केले, पण जे सिग्नलला सीसीटीव्ही आहेत ते सुद्धा बंद आहेत. तिथून सुद्धा कुठलंही लोकेशन, काही माहिती मिळाली नाही. एका आलोक नावाच्या हॉटेलमधले सीसीटीव्ही शेवटी आम्ही चेक केले, पण ते सुद्धा खूप फेड होते, त्याच्यात अगदी पुसटसं दिसत होतं. याच्यानंतर ह्या सगळ्या घटनेनंतर मी आमदार हेमंत रासने यांच्याशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं की माझ्या बाबतीत अशी अशी घटना आता घडून गेलेली आहे. त्यांनी तातडीने मला लगेचच मदत दिली. त्यांनी आपले डीसीपी आहेत संदीप सिंह गिल यांना फोन केला आणि ताबडतोब मला पाचव्या मिनिटाला संदीप सिंह गिल यांचा कॉलबॅक आला. परंतु या सगळ्या घटनेच्या मध्ये मी त्या हेल्पलाईनवरती फोन केला, पण त्या हेल्पलाईनवरती फोन उचलल्या जात नाही, फोन लागतच नाही. मुळात एक टिक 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 असं वाजून तो फोन कट होतो, असं तीनदा झालं. आणि मग त्याच्यानंतर मी खरं तर आमदार हेमंत रासने यांची मदत मागितली, ती मला मदत मिळाली. त्याच्यानंतर माझी वन वन टू हा हेल्पलाईन आहे महिलांसाठीचा, त्याच्यावरती मी फोन केला, पण त्याच्यावरती काहीच संपर्क साधला गेला नाही. आणि त्यानंतर माझी कंप्लेंट रजिस्टर करण्यात आली. तेव्हा सुद्धा मॅडम मला म्हणाल्या की ताई तुम्ही तेव्हा महिला हेल्पलाईनला फोन करायला हवा होता. मी त्यांच्यासमोरच महिला हेल्पलाईनला फोन लावला, डेमो दाखवला, त्यांच्यासमोर एकदा सोडून तीनदा मी तो नंबर डायल केला, तीनदाही सेम कंडिशन मध्ये तो फोन कट झाला. मग शेवटी सपकाळे मॅडम ज्या आहेत त्यांनी सुद्धा तो फोन लावला, त्यांचाही फोन कट झाला. त्यांच्याबरोबर जे कॉन्स्टेबल आले होते त्यांनीही फोन लावला, तेव्हाही तो फोन कटच झाला, त्याच्यावरती फोन कनेक्टच होत नाही. तर अशा वेळी एखादी जर महिला एकटी असेल आमच्यासारखी, जी समाजात वावरते, महिलांचे प्रश्न मांडते, तिच्यावरच ही वेळ आली काल. खरंच या गोष्टीचं वाईट वाटलं की अशा कुठल्याही हेल्पलाईन चालत नाहीत. आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी परवाच्या बाईटमध्ये सांगितलं की ताबडतोब तुम्ही या हेल्पलाईनवरती संपर्क साधा.
कुचकामी आहे ही यंत्रणा, याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. याच्याही उपर मी म्हणते की तुम्ही महिलांनाच अशी कुठली तरी एक आम्हाला परवानगी द्या किंवा कायद्यातनं आम्हाला अशी एक सूट द्या की एखादं छोटंसं हत्यार किंवा अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चालू असलेलं ते वाघनख जरी आमच्या हातामध्ये बोटामध्ये असली तरी आम्ही आमचं संरक्षण करू शकतो. कुठल्याही पोलिसांची गरज नाही.
आता काय गुन्हा दाखल झालाय किंवा तक्रार दाखल करून घेतली का पोलीस?
हो, झालेली.